लागलेली आहे ती या ठिकाणी नेमकी काय पहिला फेरीचा निकाल हाती आला आहे असं या ठिकाणी आपल्याला वाटत आहे.
नको ना.
आपलं हरीश मारू सर आपल्या सोबत आहेत.
हा,
सरजी येतोय आवाज?
हो, येतोय मला.
सरजी हॅलो हरीश मारू सर येतोय आवाज?
पहिली फेरी मालेगावची डिक्लेअर झालेली ईव्हीएम मशीन.
हॅलो,
हो, मला येतोय, आपल्याला येतोय का?
हा नक्कीच नक्कीच सर, काय सांगाल, काय परिस्थिती?
हा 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 सांगतो. पहिली फेरी मालेगावची डिक्लेअर झालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये उमेदवार नंबर 1 अद्वय हिरे यांना 1559 मते मिळालेली आहे. तर उमेदवार नंबर 2 दादाजी भुसे यांना 6025 मते, राजेश मोरे यांना 55, किरण मगरे यांना 24, चंद्रकांत ठाकूर यांना 15, प्रवीण टोके यांना 7, अब्दुल गफ्फार एम इस्माईल यांना 1, उमर मोहम्मद नूर मोहम्मद 3, अंकुश भुसारे 4, कुणाल सूर्यवंशी 63, प्रमोद बंडू काका बच्चा यांना 1946, मोहम्मद जुम्मन यांना 30, मोहम्मद अहमद यांना 8, यशवंत खैरनार यांना 23, रऊफ खान कादिर खान यांना 63, राजाराम देशमुख यांना 52, हर्षल भुसारे यांना 3, असे एकूण मतदान 9959. या पद्धतीने पहिल्या फेरीमध्ये दादाजी भुसे, शिवसेनाचे दादाजी भुसे यांनी आघाडी घेतलेली इथे दिसून येत आहे. या पहिल्या फेरीमध्ये आपल्याला जर पहिले 1 ते 14 जे बूथ होते, ही जी पहिली फेरी आहे याच्यातले कोणते 14 बूथ होते त्याबद्दल मी आपल्याला माहिती देतो. हॅलो,
नक्की या ठिकाणी हरीश मारूंचा या ठिकाणी कॉन्टॅक्ट तुटलेला आहे, परत या ठिकाणी ते जॉईन होत आहेत.
मला यायचं. हॅलो,
सरजी बोला, काय काय सांगत होते, बोला पटकन.
हा, तर याच्यामध्ये जे 1 ते 14 जे बूथ होते त्याची ही फेरी आहे. त्याच्यामध्ये होते नागझरी, रामपुरा, कजवाडे, कजवाडेचे अजून एक, त्याच्यानंतर चिंचवेचे 2, डोंगराळीचे 2, भारदेनगरची 1, घाणेगावचे 2, गायनेचे 2, पोहाणेचे 2, गारेगाव 1.
एक शॉर्ट लगेच
हॅलो हॅलो हॅलो,
बोला सरजी, येतोय आवाज तुमचा, बोला बोला.
हा, मला तिकडे काहीतरी वेगळा आवाज येतोय, परत एकदा सांगतो.
नक्की नक्की बोला बोला बोला.
हे 14, हा, हे पहिले जे 14, 1 ते 14 जे ईव्हीएम मशीन होते जी पहिली फेरीमध्ये, त्याच्यामध्ये होते नागझरी, रामपुरा, कजवाडेचे 2 मतदान केंद्र, चिंचवेचे 2 मतदान केंद्र, डोंगराळचे 2 मतदान केंद्र, भारदेनगरचं 1, घाणेगावचे 2 मतदान केंद्र, गायनेचे 2 आणि पोहाणेचे 1. अशा पद्धतीने हे 14 जे मतदान केंद्र होते 1 ते 14 याची ही पहिली फेरी आहे. आणि त्याच्यात मी आपल्याला मतदार उमेदवाराने आहे कोणाला किती मतं मिळाली ती आपल्याला सांगितलं. त्यात दादाजी भुसे मोठा लीड घेताना याच्यात दिसत आहेत, त्यांना 6025 आहे, अद्वय हिरे यांना 1559 आहे, बंडू काका बच्छाव यांना 1946 मत आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद हरीशजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे पुढे जी काही माहिती असेल ती त्वरित आमच्यापर्यंत पोहोचावी अशी विनंती आपणास नक्कीच करतो. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सरजी.
किती?